नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात प्रदोष व्रताला विशेष महत्त्व आहे. प्रदोष व्रत देवांचे देव महादेवाला समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत केले जाते. प्रदोष व्रत हा दिवस भोलेनाथाची पूजा करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. मान्यतेनुसार देवांचे देव महादेव यांची पूजा केल्याने धन, वैभव, सुख, समृद्धी प्राप्त होते आणि साधकावर महादेवाची सदैव कृपा राहते. प्रदोष व्रताच्या दिवशी इच्छित फळांची प्राप्ती होण्यासाठी शिवजीसोबतच देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते. प्रत्येक वारानुसार प्रदोष व्रताचे नाव आणि महत्त्व वेगवेगळे ठरते. चला तर आजच्या व्हिडिओत तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या सोमप्रदोषची पूजा कशी करावी याविषयीची माहिती जाणून घेऊया. मित्रो, प्रत्येक महिन्यात दोन वेळा प्रदोष व्रत येते आणि वारानुसार त्याचे नाव देखील ठरते. जसे की सोमवारी प्रदोष तिथी असेल तर तो सोमप्रदोष व्रत, मंगळवारी प्रदोष तिथी जुळून आली तर हे व्रत भौम प्रदोष व्रत म्हणून ओळखले जाते. त्याचप्रमाणे बुधवारला बुध प्रदोष व्रत, गुरुवारी गुरु प्रदोष व्रत, शुक्रवारी शुक्र प्रदोष व्रत, शनिवारी शनी प्रदोष व्रत आणि रविवारी पडणाऱ्या प्रदोष व्रताला रवी प्रदोष व्रत असे म्हटले जाते. मित्रो, सोमप्रदोष व्रताची पूजेची तयारी कशी करावी किंवा पूजा कशी करावी याविषयी आता आपण समजून घेऊया. मित्रो, सोमप्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादीपासून निवृत्त होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर देवाचे नामस्मरण करत व्रताचा संकल्प घ्या. देवघरात स्वच्छता करून गंगाजल शिंपडत पवित्र करा. मंदिरात जाऊन महादेवाला गंगाजलाने अभिषेक करा, फुले अर्पण करा. या दिवशी महादेवासह देवी पार्वती आणि गणेशाचीही पूजा करा. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनानेच होते. पूजेदरम्यान शिवपरिवाराला सात्विक पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. प्रदोष व्रताच्या दिवशी प्रदोष काळात शिवपूजेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे प्रदोष काळात देखील स्नानादी करून याच पद्धतीने पूजा करावी. शेवटी आरती करून प्रसाद वाटप करा आणि कळत न कळत झालेल्या चुकाबद्दल देवांचे देव महादेवाला माफी मागा. तर मित्र, ही होती तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या सोमप्रदोष व्रताविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.